बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शक्तीपीठ महामार्गाच्या रद्द मागणीसाठी शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू होतं ते दडपण्याचा प्रयत्न हे भाजप सरकार या ठिकाणी करत आहे आणि त्याचाच एक भाग तुम्ही पाहिला असेल तर गिरीश पोंडेंना या ठिकाणी महापालिकेमध्ये शिक्षक म्हणून ते काम करत असताना त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आणि ही निलंबनाची कारवाई मागे घ्यावी यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. Congres पक्षाची भूमिका कायमच या ठिकाणी संघर्षाची राहिलेली आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारी राहिलेली आहे आणि म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी रस्त्यावर उतरून मूक आंदोलन या ठिकाणी मूक मोर्चाच्या माध्यमातून आज आयुक्तांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलं आहे. आपण केलेली निलंबनाची कारवाई ही अत्यंत चुकीची आहे, लोकशाहीला घातक आहे, अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी निवेदन त्यांना देणार आहोत.
आंदोलन करणार दडपशाही करून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न कुठेतरी सरकार चालू आहे का?
शंभर टक्के आपण जर पाहिलं असेल तर मी प्रत्येक ठिकाणी या आंदोलनामध्ये जेवढे लोक या ठिकाणी सहभागी होत आहेत त्या सगळ्या लोकांच्या विरोधात त्या ठिकाणी दडपशाही मार्गानं वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना अडचणीत आणून त्यांच्यावर पोलीस कारवाई करून त्यांच्यावर इतर कारवाई करून त्यांना हे आंदोलन दडपण्याच्या मार्गावर या ठिकाणी हे फडणवीस सरकार काम करत आहे. आपण पाहिलं असेल ज्या त्या ठिकाणी जिथे जिथे विरोध होतोय त्या ठिकाणी दडपशाहीचा त्यांचा हा प्रयोग आहे, पण ही दडपशाही आम्ही या ठिकाणी लोकशाही मार्गामध्ये आंदोलन करणं हा आमचा घटनेने दिलेला अधिकार आहे आणि तो जर कोण हिरावून घेणार असेल तर आम्ही संघर्षाची या ठिकाणी तयारी ठेवतो.
आंदोलनाच्या पुढच्या दिशा काय असणार?
या ठिकाणी आंदोलनाच्या पुढच्या दिशा या ठिकाणी मान्यवर बसून ठरवतील आणि त्या पद्धतीनं आंदोलनाची दिशा ठरेल आणि ती जी दिशा ठरेल त्या ठिकाणी त्यामध्ये Congres असणार आहे.